नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. भोजन हेच औषध आहे. आपण जसे खातो तसेच बनतो ही म्हण अगदी योग्य ठरत असते. विशेषतः जेव्हा आपलं वय उतरणीला लागतं. 70 वर्ष पार केल्यानंतर शरीराची कार्यक्षमता मंदावू लागते, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा कमी होते आणि हाडं, स्नायू, पाचनतंत्रातही कमजोरी येऊ शकते. अशावेळी योग्य आहारच सर्वात मोठा आधार ठरू शकतो. औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी आपण आपला आहार औषध म्हणून स्वीकारला तर केवळ आपण उत्तम आरोग्य राखू शकतो असं नाही, तर जीवनाची गुणवत्तासुद्धा सुधारू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 70 वर्षानंतर नक्की काय खावं असे 7 प्रमुख खाद्यपदार्थ सांगणार आहे, जे शरीरासाठी औषधासारखे कार्य करतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीनच आला असाल तर Krishvi's vlog या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा नक्की सांगा आणि तुमचं वय नक्की काय आहे ते सुद्धा सांगा. तर नंबर 1वर आहे दूध. दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ. 70 वर्षानंतर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता सामान्य असते, ज्यामुळे हाडे कमजोर होऊ लागतात आणि हाडं ठिसूळ होणं यासारख्या समस्या निर्माण होत असतात. दूध, दही, पनीर आणि ताक यांसारख्या डेअरी उत्पादनांमध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर व्हिटॅमिन डी, प्रोटीन आणि फॉस्फरसही भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करतात. कसं सेवन करावं तर दिवसातून 1 ग्लास कोमट दूध नक्की प्या. घरचं तयार केलेलं दही दररोजच्या जेवणामध्ये समाविष्ट करा. पनीर हलक्या भाजीमध्ये मिसळून खा. लक्षात ठेवा, जर कोणाला लॅक्टोज इनटॉलरन्स असेल तर प्लांट बेस्ड दूध जसं की बदाम किंवा सोया दूध हा पर्याय स्वीकारला तरीसुद्धा चालू शकतं. नंबर 2 आहे सुकामेवा आणि बिया. मित्रांनो, वाढत्या वयामध्ये हृदयाचं आरोग्य आणि मेंदूची कार्यक्षमता टिकवून ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. बदाम, अक्रोड, अळशीच्या बिया, भोपळ्याच्या बिया किंवा सूर्यमुखीच्या बियांमध्ये omega 3 fatty acid, fibre, vitamin E आणि झिंक यासारखे पोषक घटक असतात, जे हृदय, मेंदू आणि त्वचेसाठी अत्यंत लाभदायक ठरत असतात. सकाळी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले 5 ते 6 बदाम, 1 अक्रोड नक्की खायचा आहे. अळशी आणि भोपळ्याच्या बियांना कोशिंबीर किंवा मग सॅलडमध्ये मिसळून खायचं आहे. तिळाचे लाडू ही एक चांगला पर्याय आहे. जर अजूनही तुम्ही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर कृपया माझी विनंती आहे की व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नंबर 3वरती आहे हिरव्या पालेभाज्या. 70 वर्षामध्ये शरीराला लोह, फायबर, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्सची अत्यंत गरज असते, जे पालक, मेथी, मोहरी, बथुआ आणि शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आढळतात. याचे लाभ काय होतात तर मळमळ आणि पचन समस्यांपासून आराम मिळतो, रक्ताल्पता टाळण्यासाठी मदत होते, हाडांना मजबूती मिळते. हे सेवन कसं करावं तर आठवड्यातून 3 ते 4 वेळा हिरव्या भाज्या नक्की खा. पालकाचं सूप किंवा शेवग्याच्या पानांचा शोरबा अत्यंत लाभदायक ठरत असतो. नंबर 4वर आहेत फळं, विशेषतः हंगामी फळं. फळं ही विटॅमिन्स, खनिज द्रव्य आणि नैसर्गिक साखरेचा उत्तम स्रोत असतात, जी वृद्धांसाठी ताकद आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवत असतात.
पपई, केळी, सफरचंद, पेरू, संत्र, किवी आणि जांभूळ यासारखी फळं खूपच लाभदायक ठरतात. ते कसे सेवन करावे? तर नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या भुकेवेळी फळं खा. रसाऐवजी संपूर्ण फळ खाणं जास्त फायदेशीर असतं, कारण त्यात फायबर जास्त प्रमाणामध्ये असतं. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. लक्षात ठेवा, मधुमेह असलेल्या रुग्णांनी अत्याधिक गोड फळं जसं की आंबा किंवा द्राक्ष मर्यादित प्रमाणामध्येच खायला हवीत. नंबर 5 आहे साबूत धान्य किंवा मग मोठी धान्य. बघा, 70 वयानंतर मैदा किंवा पॉलिश तांदळासारख्या रिफाईन गोष्टी टाळाव्यात. त्याऐवजी जव, बाजरी, रागी, ज्वारी आणि ब्राऊन राईससारखी मोठी धान्ये पचवायला सोपी असतात आणि शरीराला आवश्यक फायबर, लोह आणि मॅग्नेशियमसुद्धा पुरवतात. साखर नियंत्रणामध्ये ठेवण्यात हे खूप उपयुक्त आहे. मळमळ आणि गॅसच्या समस्यांपासून सुद्धा आराम मिळतो. शरीराला ऊर्जा देतात. ते कसे सेवन करावे? तर पोळ्यांच्या पिठामध्ये गहू आणि थोडं मोठं धान्य मिसळून पीठ मळा, नाहीतर सकाळच्या न्याहारीमध्ये रागी डोसा किंवा मग दलिया तुम्ही बनवू शकता. नंबर 6वरती आहे हळद आणि आलं. मित्रांनो, या दोन्ही घरगुती मसाल्यांमध्ये औषधी गुणधर्म असतात. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं तत्व असतं, जे सूज विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणांनी भरलेलं असतं. आलं पचन सुधारतं, सूज कमी करतं आणि सर्दी खोकल्यामध्ये आराम देतं. कसं सेवन करावं? दुधात हळद टाकून प्या, म्हणजेच गोल्डन मिल्क. सकाळी आल्याचा एक छोटा तुकडा मधासोबत घ्या. भाज्या आणि डाळींमध्ये याचा नियमित वापर करा. नंबर 7वरती आहे डाळी आणि अंकुरित केलेले धान्य. प्रथिने शरीराच्या दुरुस्ती आणि स्नायूंसाठी अत्यंत आवश्यक असतात आणि डाळी हा त्याचा उत्कृष्ट स्रोत आहे. चणा, मूग, मसूर, राजमा, उडीद डाळसारख्या डाळींमध्ये भरपूर प्रथिनं, लोह आणि फायबर असतो. अंकुरित धान्यांमध्ये एन्झाईमचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे पोषक घटकांचं शोषण अधिक चांगलं होतं. ते कसं सेवन करावं? रोज दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये एक वाटी डाळ नक्की समाविष्ट करा. न्याहारीमध्ये मूग किंवा चण्याचे अंकुरित धान्य, लिंबू आणि सौम्य मसाला घालून खा. अतिरिक्त सूचना, पाणी भरपूर प्या. वय वाढल्यावर तहान कमी लागते, पण शरीराला पाण्याची गरज तितकीच असते. कमी तेल, कमी मीठ आणि कमी साखरेचा आहार घ्या. घरचं ताजं अन्न खा. पॅकबंद किंवा प्रोसेस्ड फूड खाणं टाळा. हलकी फुलकी व्यायाम, योगा किंवा मग चालणं यांना जीवनाचा भाग बनवा. 70 वय कोणतीही अडथळा नाही आहे, तर एक नवीन सुरुवात ठरू शकते, जर योग्य आहार आणि जीवनशैली स्वीकारली तर. या 7 गोष्टींना आपल्या रोजच्या आहारामध्ये समाविष्ट करून तुम्ही केवळ स्वतःला आजारांपासून दूर ठेवू शकता असं नाही, तर तुमची ऊर्जा, मानसिक ताकद आणि आनंदही टिकून ठेवू शकता. भोजन हे सर्वात मोठे औषध आहे हे मंत्र विसरू नका आणि आपल्या शरीराला तेच अन्न द्या जे त्याला आरोग्यदायी, सक्रिय आणि आनंदी ठेवू शकेल.
आता आपण पाहणार आहोत डायबिटीजमध्ये नक्की खायच्या 5 भाज्या कोणत्या आहेत. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी ना कोणी सदस्य डायबिटीजशी झगडत असणारच आहे. प्रत्येक दिवशी हे विचार करून गोंधळात पडता का की काय खावं किंवा काय नाही खावं? प्रत्येक वेळी ताटात भाजी ठेवण्यापूर्वी हा प्रश्न येतो का की यातून ब्लड शुगर तर वाढणार नाही ना? जर हो तर व्हिडिओचा दुसरा भाग हा खास तुमच्यासाठी आहे. आपण आज जाणून घेत आहोत त्या खास 12 भाज्यांबद्दल ज्या डायबिटीज असलेले रुग्ण फक्त खाऊ शकतात असं नाही तर नियमित खायला हव्यात. ज्या भाज्या एक ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यात मदत करत नाही तर तुमचं संपूर्ण आयुष्य चांगलं बनवतात. चला आता सुरुवात करूया आजचा ज्ञानवर्धक प्रवासाला. डायबिटीज झाल्यावर लोकांच्या मनामध्ये बहुतेक वेळा हाच प्रश्न असतो की आता काय खावं, कोणत्या गोष्टी साखर वाढवतात आणि कोणत्या तिला नियंत्रणात ठेवतात. ह्याच गोंधळामध्ये अनेकदा लोक भाज्याही सोडून देतात ज्या प्रत्यक्षात त्यांच्यासाठी औषधा इतक्याच महत्त्वाच्या असतात. आपण याचं फायद्याच्या भाज्यांबद्दल सविस्तर जाणून घेणारच आहोत ज्या डायबिटीजमध्ये फक्त सुरक्षित नाही तर शरीराला पोषणानंच परिपूर्ण देखील करतात. सर्वात आधी बोलूया पालकाबद्दल, ज्याला इंग्रजीत स्पिनच म्हणतात. पालक ही एक अशी भाजी आहे जिने ग्लायसेमिक लोड नाममात्र असतो, म्हणजे ती खाल्ल्यानं ब्लड शुगरमध्ये वाढ होत नाही. यामुळे फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतो, तो पचनक्रिया नीट ठेवतो आणि बद्धकोष्ठतेची समस्या होऊ देत नाही. या व्यतिरिक्त पालकमध्ये vitamin B, C, carotenoids, folic acid आणि कॅल्शियम सारखे पोषक घटक असतात जे डायबिटीसशी झगडणाऱ्या शरीराला अजून मजबूत बनवत असतात. पालक तुम्ही भाजी म्हणून स्मूदीमध्ये किंवा इतर कोणत्याही भाज्यांमध्ये मिसळून सहज खाऊ शकता. आता बोलूया सहजनबद्दल, ज्याला आपण मोरिंगा म्हणतो. मोरिंगा ही एक औषधी गुणांनी भरलेली भाजी आहे. याच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि ही इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करते. हेच कारण आहे की ही ब्लड शुगर नियंत्रित करण्यात प्रभावी मानली जाते. संशोधनामध्ये असं आढळलं आहे की मोरिंगाच्या पानांचं सेवन केल्याने साखरेची पातळी अधिक चांगल्या पद्धतीने नियंत्रणामध्ये राहते. या व्यतिरिक्त मोरिंगामध्ये संत्र्यापेक्षा 7 पट जास्त व्हिटॅमिन सी आणि केळ्यापेक्षा 15 पट जास्त पोटॅशियम असतं. त्यामुळे फक्त डायबिटीज नाही तर उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांनाही फायदा होतो. आता जाणून घेणार आहोत फुलकोबी किंवा मग कॉलीफ्लॉवरबद्दल. फुलकोबीमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप कमी असतं. एका कपमध्ये सुमारे 5 ग्रॅम, त्यामुळे साखरेच्या पातळीवर काही परिणाम होत नाही. यामध्ये आढळणारे संयुग ग्लुकोसिनोलेट्स शरीरातील सूज कमी करतात, विशेषतः डायबिटीज असलेल्या रुग्णांमध्ये ज्यांना अनेकदा इन्फ्लेमेशनची गरज असते. ही संयुगं शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन कमी करतात, जे इन्फ्लेमेशन इंडिकेटर म्हणून ओळखलं जातं. फुलकोबी तुम्ही भाजी म्हणून पराठ्यात किंवा मग फुलकोबी राईस म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. भेंडी एक साधीशी भाजी पण अफाट ताकद असलेली. भेंडी ही एक अशी भाजी आहे जी आपण अनेकदा दुर्लक्षित करतो, पण तुम्हाला माहीत आहे का की भेंडीमध्ये असलेला फायबर फक्त पचनक्रिया सुधारत नाही तर ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यासही मदत करत असतो.
खरं तर भेंडीमध्ये सॉल्युबल फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, जो शरीरामध्ये ग्लुकोजचं शोषण मंदावतो, त्यामुळे अचानक ब्लड शुगरची पातळी वाढत नाही. ही विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर आहे जे डायबिटीज त्रस्त आहेत किंवा मग प्री डायबेटिक टप्प्यावरती आहेत. भेंडीचा आणखी एक मोठा फायदा आहे तो म्हणजे बद्धकोष्ठता सारख्या समस्याही दूर करते. जेव्हा शरीरामध्ये पर्याप्त फायबर पोहोचत नाही तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि मल विसर्जन कठीण होतं. डायबिटीज रुग्णांमध्ये ही समस्या सामान्य असते, कारण ते कार्बोहायड्रेट आणि फॅटवर लक्ष केंद्रित करतात, पण फायबरच्या कमतरतेकडे दुर्लक्ष करतात. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये भेंडीला नियमितपणे सामावून घ्याल, मग ती भाजी म्हणजे भाजी असो किंवा सांबर डाळीमध्ये मिसळून असो, तर केवळ तुमचं पचन संस्थान सुधारेल असं नाही, तर ब्लड शुगरही संतुलित राहील. भेंडी तुमच्या शरीरातील ग्लायसेमिक इंडेक्स नियंत्रित करण्यासही मदत करत असते, ज्यामुळे डायबिटीज रिव्हर्सलकडे एक मजबूत पहिला पाऊल टाकता येतो. आता आपण त्या भाजीबद्दल बोलणार आहोत जी भारतातील जवळजवळ प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरामध्ये सापडते, ती म्हणजे टोमॅटो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा लाल रंगाचा टोमॅटो केवळ चवच वाढवत नाही तर आरोग्यसुद्धा सुधारतो. टोमॅटोमध्ये आढळणारे लायकोपिन हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहेत. हेच घटक टोमॅटोला त्याचा गडद लाल रंग देखील देतात. अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराच्या पेशींना फ्री रॅडिकल्सपासून सुद्धा वाचवतात, जे सूज आणि अनेक आजारांचे कारण असतात. डायबिटीज ही केवळ रक्तातील साखरेची समस्या नसते, ही एक क्रॉनिक इन्फ्लेमेटरी स्थिती असते. त्यात शरीरामध्ये सतत सूज राहणं, ही सूज इन्सुलिन रेझिस्टन्सने वाढते, ज्यामुळे इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होते. पण जेव्हा तुम्ही टोमॅटो खाता तेव्हा त्यातील लायकोपिन ही सूज कमी करतं आणि अशा प्रकारे डायबिटीज कंट्रोल आणि रिव्हर्सल दोन्ही गोष्टींमध्ये मदत करतं. टोमॅटो तुम्ही विविध प्रकारे आहारामध्ये समाविष्ट करू शकता, कोशिंबीरमध्ये, भाजीमध्ये, चटणीमध्ये किंवा मग सूपच्या स्वरूपामध्ये. हा केवळ चविष्टच नसतो तर तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत करतो. जर तुम्ही दररोज 1 किंवा 2 टोमॅटो खाल्ले तर हा तुमच्या त्वचा, डोळे आणि हृदयासाठीही खूप फायदेशीर ठरत असतं. म्हणूनच म्हटलं जातं, खा दररोज एक टोमॅटो, ब्लड शुगर होईल कंट्रोल. आता आपण त्या भाजीबद्दल बोलणार आहोत जी कदाचित सर्वाधिक वादग्रस्त आहे, ती म्हणजे कारली. अनेक लोक त्याचा कडवट चवेमुळे ते खाणं बंद करतात, पण जर तुम्ही खरंच तुमच्या डायबिटीजवर मात करू इच्छित असाल तर कारली तुमच्या थाळीमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. कारली ही एक अशी भाजी आहे ज्यामध्ये इन्सुलिनसारखे कंपाऊंड्स आढळतात. म्हणजे जेव्हा तुम्ही कारली खाता तेव्हा ते तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिनसारखं काम करतात, रक्तातील साखर पेशींमध्ये पोहोचवण्यास मदत करतं, ज्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहतं. हा एक नैसर्गिक मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही औषधाशिवायही साखरेची पातळी नियंत्रित ठेवू शकता. हीच कारणं आहे की अनेक डॉक्टर आणि डायटिशियन करेल्याच्या सेवनाची शिफारस करतात. पण एक महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे करेल्याचा रस पिण्याऐवजी संपूर्ण करेला खाणं अधिक फायदेशीर ठरत असतं.
जेव्हा तुम्ही करेल्याचा रस काढता तेव्हा त्यातील फायबर निघून जातं आणि फायबर हेच ते महत्त्वाचं घटक आहे जे साखरेच्या शोषणाच्या प्रक्रियेला मंदावतं, ज्यामुळे ब्लड शुगर वाढत नाही. म्हणून कारली भाजी म्हणून खा किंवा ग्रेव्हीमध्ये भरलेला किंवा मिक्स व्हेजमध्ये टाका, पण तो आपल्या आहारातून वगळू नका. जर त्याची चव आवडत नसेल तर हळूहळू आपल्या चवीनुसार ते आत्मसात करा. सुरुवातीला थोडंसं खा, नंतर प्रमाण वाढवा. करेला केवळ डायबिटीजमध्येच नाही तर तुमच्या त्वचेचं, यकृताचं आणि पचनक्रियेसाठी सुद्धा लाभदायक आहे. तो शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो आणि मेटाबॉलिझम वाढवतो, ज्यामुळे वजन देखील नियंत्रणात राहतं. आता बघा, वांगी म्हणजेच ब्रिंजल ही एक अशी भाजी आहे जी अनेक लोकांना आवडत नाही. काही जण तर ती आपल्या आहारातून पूर्णपणे काढून टाकतात, पण जर तुम्हाला डायबिटीज असेल तर ही तीच भाजी आहे जी तुम्ही नक्की खायला हवी. वांग्यामध्ये अँटी डायबिटिक गुणधर्म असतात आणि ती शरीरातील सूज कमी करण्यास मदत करते. त्याचं कारण आहे त्यात आढळणारं नासोनिन, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट्स शरीराला फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात आणि पेशींना मजबूत बनवतात. डायबिटीजग्रस्त शरीरामध्ये अनेक वेळा सूज निर्माण झालेली असते, जी इन्सुलिन रेझिस्टन्स वाढवते. वांगी ही सूज कमी करून इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारण्यामध्ये मदत करतं. वांगी तुम्ही अनेक प्रकारे खाऊ शकता, भरता बनवून, तळून, उकडून किंवा भाजी बनवून. ह्याची चव देखील अप्रतिम असते आणि ती बनवणंसुद्धा खूप सोपं आहे. आता आपण बीन्सबद्दल बोलणार आहोत. बीन्स ही एक खूपच दुर्लक्षित भाजी आहे, तरी देखील त्यात पोषक घटकांचा खजिना दडलेला असतो. बीन्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्याचबरोबर vitamin A, vitamin B, fibre आणि अँटीऑक्सिडंट्स देखील त्यात उपस्थित असतात. जर तुम्ही बीन्सला तुमच्या आहारामध्ये नियमितपणे समाविष्ट करत असाल तर तुम्हाला वेगवेगळे सप्लिमेंट्स घेण्याची अजिबात गरज भासणार नाही. बीन्सची आणखी एक खासियत म्हणजे त्यात कॅलरी खूप असतात. जे लोक वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यासाठी बीन्सची भाजी ही फारच महत्त्वपूर्ण ठरत असते. हे केवळ रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करत नाही तर पोट भरलेलं राहतं, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि तुम्ही अनहेल्दी स्नॅक्सपासून दूर राहता. बीन्स तुम्ही उकडून, थोडी फ्राय करून किंवा कोशिंबिरीमध्ये मिसळून खाऊ शकता. याची चव सौम्य असते आणि हे पोटावरही जड पडत नाही. डायबिटीजच्या रुग्णांसाठी हे तर एक परफेक्ट किंवा मग सुपरफूड आहे. कमी कॅलरी, भरपूर फायबर आणि पोषक घटकांनी परिपूर्ण. शेवटी आपण बोलत आहोत एका अत्यंत खास आणि कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असलेल्या भाजीसंबंधी जुकिनी. ही एक परदेशी भाजी आहे जी सर्वत्र सहज मिळत नाही, पण ही जर तुमच्याकडे उपलब्ध असेल आणि तुम्ही ती घेऊ शकत असाल तर ती नक्कीच तुमच्या आहारामध्ये सामावून घ्या. जुकिनीमध्ये खूपच कमी कॅलरीज असतात आणि ती फायबर, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्सनी भरलेली असते. जुकिनी वजन कमी करण्यासाठीही मदत करते, पचन सुधारते आणि शरीरातील सूजसुद्धा कमी करते. डायबिटीजच्या रुग्णांसाठी ही एक उत्तम पर्याय मानली जाते.
तर याच त्या भाज्या होत्या ज्या आपण आहारामध्ये नक्की ठेवल्या पाहिजे. आज तुम्ही अशा भाज्यांबद्दल जाणून घेतलं ज्या डायबिटीजच्या रुग्णांसाठी औषधासारख्या आहेत. पालक, सहजन, गोबी, भोपळा, ब्रोकली यासारख्या भाज्यांसोबत आता तुम्ही भेंडी, टोमॅटो, कारलं, वांगी, बीन्स आणि जुकिनीबद्दलही माहिती मिळवली आहे. प्रत्येक दिवशी आपल्या जेवणामध्ये या भाज्यांचा समावेश करा. जितक्या अधिक रंगबिरंगी आणि विविध प्रकारच्या आणि पोषणाने परिपूर्ण भाज्या तुम्ही खाल तितकंच अधिक तुमचं ब्लड शुगर नियंत्रणामध्ये राहील. डायबिटीज रिव्हर्सलकडे एक मजबूत पाऊल टाकता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.